समजा ह्या जगात तारीख नाही आणि तुमच्या मित्रांसोबत तुम्ही कट्टा करत बसले आहात, पण वर्गात एक कार्टा असतंय ना जे मॅडमला आठवण करून देते की आजचा गृहपाठ तपासा. यातून तुम्हाला शिक्षा मिळते. जगात तारीख नाहीये, त्यामुळे तुम्ही काहीतरी करा. समजा तू एक आडवी रेष मारलीस, कुठून तरी सुरुवात करायची म्हणून मध्यभागी 0 ठेवलास. तुझा बिलीव आता ख्रिश्चॅनिटीमध्ये असल्यामुळे तू येशू ख्रिस्तांचा जन्म हा 0 म्हणून कन्सिडर केला. आता त्याच्या आधीचा म्हणजेच डाव्या बाजूचा काळ कन्सिडर केला गेला BC म्हणजेच बिफोर क्रिस्ट, आणि नंतरचा म्हणजेच उजव्या बाजूचा काळ कन्सिडर केला गेला ॲडो ड्युमिनी म्हणजेच AD. आता हे उदाहरणासहित समजून घेऊयात. समजा मध्ये 0 आहे, एक सेंचुरी म्हणजे 100 वर्षांचा काळ. शून्याच्या डाव्या बाजूला गेलात तर 0 ते 100 फर्स्ट सेंचुरी, पुढे 100 ते 200 सेकंड सेंचुरी. हीच गोष्ट उजव्या बाजूला लागू केलीत तर 100 ते 200 काय होईल? सेकंड सेंचुरी. पुढे 200 ते 300 काय होईल? Third century. फरक एवढाच की डाव्या बाजूला जे आहे ते फर्स्ट सेंचुरी BC आणि उजव्या बाजूला जे आहे ते फर्स्ट सेंचुरी AD. डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता की उलट आहे. आता 300, 200, 100, 0, उजव्या बाजूला AD मध्ये 100, 200, 300 असा क्रम आहे. उदाहरणार्थ सम्राट अशोकाचा काळ 268 BC ते 232 BC. Satavahana साम्राज्य जे संपूर्ण सातवाहन साम्राज्य ते first century to third century AD असं आहे. BCE to AD असा फरक पडतो. पण कॅलेंडर ही सेक्युलर गोष्ट असावी यासाठी BCच्या जागी BCE म्हणजेच बिफोर कॉमन एरा आणि ADच्या जागी कॉमन एरा हा फरक पडला, इतकंच काय ते रिप्लेसमेंट केलं गेलं. शेवटी त्यावेळेचे पोप ग्रेगोरियन यांच्या नावावरून कॅलेंडरला ग्रेगोरियन कॅलेंडर आज आपण म्हणतो. तुम्ही म्हणाल भारत, चायना, इस्लामिक राष्ट्र यांचं काय? इस्लामचे प्रोफेट मुहम्मद यांनी मक्का ते मदिना मायग्रेशन केलं. ही तारीख इस्लाम 0 म्हणून कन्सिडर करतं. तिथूनच इस्लामचं कॅलेंडर सुरू होतं. त्यामुळे या कॅलेंडरला 600 वर्ष मागे समजलं जातं.
भारताने शक कॅलेंडर हे नॅशनल कॅलेंडर म्हणून स्वीकारलं. भारतामध्ये ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये फरक काय? तर आपण 78 वर्ष मागे आहोत. उदाहरणार्थ भारताच्या कॅलेंडरनुसार जर 2024 मायनस 78 इक्वल टू 1947 हा भारतात काळ चालू आहे, कारण येशूच्या जन्माच्या 78 वर्षानंतर हे कॅलेंडर सुरू झालं. शिवाय भारतीय कॅलेंडर हे चंद्राच्या मुवमेंटवर अवलंबून आहे, म्हणजे चंद्राने एक फेरी कंप्लीट केल्यानंतर एक महिना पूर्ण होतो. हे होतं शक कॅलेंडर. होप करूयात की तुमच्या मनात यानंतर कुठलाही डाऊट राहिला नसेल आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.